mahashivratri च्या मध्यरात्री wadhonaचे आराध्य दैवत श्री परमेश्वराचा अलंकार सोहळा थाटात संपन्न. himayatnagar wadhona Varnavati येथील प्रसिद्ध अद्वितीय देवता देवाधिदेव हरिहर महादेवाचा अवतारात असलेल्या श्री परमेश्वर मंदिरात mahashivratri निमित्ताने लाखो भाविकांनी दर्शन घेतले असून रात्री 1 वाजता शिवापती मंदिरात शिव पार्वतीचा अभिषेक सोहळा संपन्न झाल्यानंतर मध्यरात्री मंदिर संस्थानचे पदसिद्ध अध्यक्ष तहसीलदार पल्लवी टेमकर यांच्या हस्ते पुरोहित कांतागुरू वाळके यांच्यासह 5 ब्राह्मण गुरूंच्या वेदशास्त्रीय मंत्रोच्चाराच्या जयघोषात श्रींची शासकीय पूजा व अभिषेक संपन्न झाला. त्यानंतर माहूर येथील वतनदारांची महापूजा व अभिषेक सोहळ्यानंतर मध्यरात्री उशिरा श्रींच्या मूर्तीला सोने चांदीचे अलंकार, टोप, चंद्रहार, 2, 3 व 5 पदरी हार, कर्णकुंडल, कंबरपट्टा, नेकलेस, बाजूबंद, पैंजण, कडे, ब्रेसलेट आदींसह अन्य आभूषणे चढवण्यात आली. यावेळी मंदिराचे विश्वस्त अध्यक्ष तहसीलदार himayatnagar, उपाध्यक्ष महावी सेठ श्री श्रीमाळ, सचिव अनंता देवकाते, प्रकाश कोमावार, सौ लताबाई मुलंगे, सौ लताबाई पाद्दे, प्रकाश शिंदे, वामनराव बनसोडे, राजाराम झरेवाड, श्रीमती मथुराबाई भोयर, शांतीलाल श्री श्रीमाळ, ॲडव्होकेट दिलीप राठोड, अनिल मादसवार, संजय माने, विलास वानखेडे, गजानन मुत्तलवाड, लिपिक बाबूजीराव भोयर तसेच स्वयंसेवक, पोलीस बांधव, विविध समित्यांचे पदाधिकारी व गावकरी मंडळी उपस्थित होते. दरम्यान अलंकारमय मूर्तीचे दर्शन भाविकांना दहीहंडी काल्यापर्यंत घेता येणार असून मूर्तीचे सगुण रूप पाहून भाविक भक्तांच्या डोळ्याचे पारणे फिटणार आहेत. मूर्तीच्या संरक्षणासाठी बंदूकधारी पोलीस तैनात करण्यात आले आहेत. शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी परंपरेनुसार शहरातील भक्तगण व मानकरी भक्तांकडून बँड बाजाच्या गजरात मिरवणूक काढून भगवे झेंडे उभारून पूजा अर्चना करण्यात आली. तसेच श्री परमेश्वराच्या चरणी डाळ भात, पुरणपोळी व गुळाचे नैवेद्य दाखवून पारण्याचा उपवास सोडण्यात आला. हा अद्भुत व भक्तिमय सोहळ्याचा संगम पाहण्यासाठी तालुक्यासह विदर्भ, मराठवाडा, कर्नाटक, आंध्र प्रदेशासह राज्यातील कानाकोपऱ्यातून भाविक भक्तांनी लाखोच्या संख्येने हजेरी लावली होती. दरम्यान मंदिर दर्शनासाठी आलेले भाविक व अलंकारमय श्री मूर्तीच्या संरक्षणासाठी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल भगत यांनी मंदिर परिसरात बंदूकधारी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त लावला.